ए पक्या भडव्या, अमृता सूरज कुठे आहे सांग लवकर.
चला बाहेर.
या बाहेर घ्या.
दासाहेब मला काय माहिती सूरज कुठे आहे? असे गावात तो.
ए मला काय चुत्या समजतं का रे?
दासाहेब
ए घ्या, मार मार घ्या.
कांचनला सोडा, तिला सोडा. अरे बोल रे रांडीचे.
ए निघ बाहेर.
सूरज मला काय माहिती?
ए अरे काय चुत्या बनवतो का रे? हा?
बाहेर बाहेर.
घे. ए काय रे बाहेर?
खरंच बोलतोय दादासाहेब, मला नाही माहिती कुठे सूरज.
अरे प्रकाशच्या रूम मध्ये काहीतरी गडबड चालू आहे.
अरे लेना उसको बाहर. ए घे बाहेर.
प्रकाश, ए प्रकाश, काय रे, काय झालं?
सांग सांग लवकर. ए पकड पकडा त्यांना, पकडा.
सूरज अमृताला घेऊन पळून जातो इथून.
ए
अरे पकड
ए,
सूरज, अमृताला घेऊन पळून जा.
ए पकडा पकडा त्यांना, पकडा.
अमृता पळ लवकर.
चला लवकर, काढ लवकर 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 पकडा. मॅडी, माझ्या घराची इज्जत तुझ्या हातात दिली होती, पण तू माझी इज्जत पूर्ण मातीत मिळवलीस. काय केलंस तू? अरे तुमच्यावर मी एवढा मोठा विश्वास टाकला, तुमच्या गाणी खालून तो सूर्या कुत्र्या माझ्या पोरीला पळून घेऊन गेला. तुम्ही काय उपटत होता का रे कुत्र्यांनो? काय करत होता तुम्ही? हा
शांत व्हा मालक. हो, आपली अमृता आपल्याला नक्की मिळणार हो. आणि सारखं त्याच त्याच गोष्टी बोलून काय उपयोग होणार आहे की काय आता?
ए धन्या, तू पण तेवढाच जबाबदार आहे जेवढा मॅडी जबाबदार आहे. पोरीला पळून घेऊन घेताना तुम्ही काय करत होते? हा तुम्हाला तर नंतर बघतो. अरे इतके दिवस झाला आपण त्या पोरीचा शोध घेतोय, अजून तपास लागत नाहीये. तुम्ही शांत बसताय आणि शांत बसा बोलताय. हा
मालक, तो माझ्या चुकीमुळे ना अमृता पळून गेली, त्यामुळे मला शिक्षा झालीच पाहिजे.
हा
2 दिवसात जर अमृताला तुमच्यासमोर नाही थांबवली ना तर मला तुम्ही आडवं शिरा. मी चुकी केली ना, मला शिक्षा भेटलीच पाहिजे.
अरे काय आडवं चिरा आडवं चिरा. हा ज्याची पोरगी पळून जाते ना त्या बापाला माहीत असतं, त्याची वेदना फक्त त्यालाच कळते. तुम्हाला काय करणार आहे वेदना? हा अरे त्या पोरीला मी लहानपणापासून किती किती लाडामध्ये वाढवलं, राजकुमारी सारखं वाढवलं, माहितीये का? हा कधीही कुठल्या गोष्टीची कमी पडून दिली नाही. हा हे तुम्हाला माहीत आहे, तुम्ही सगळं बघितलेलं आहे. हा तरी तुम्ही दुर्लक्ष केलं, पण तिला पण अक्कल नाही. माझ्या शेतामध्ये काम करणारा शेत मजूर त्याच्या पोरासोबत त्या सूर्यासोबत पळून गेली ती. हा दळभद्री लक्षण ते जाते.
का तिलाही अक्कल नाही. हा, अरे मी किती चांगले स्वप्न पाहिले होते तिचे, किती मोठ्या घरात तिचं लग्न लावून द्यायचं होतं, पण काय नाही, त्या भिकार चोर त्या पोरीने सुद्धा माझी इज्जत वेशीला टांगून पळून गेली. माझं गावामध्ये तोंड काळं केलं. हा, काय करायचं? कुठे कुठे शोध घ्यायचा तिचा? हा, का तुम्ही म्हणता शांत राहा, कसा शांत राहू?
मालक तुम्ही शांत व्हा, तुम्ही जे सांगसाल तेच आम्ही करू.
हा हा हा.
मॅडे, अरे तू या शहरातून तडीपार होऊन गावात आला होता ना रे. एक काम कर ना, तुझ्या ओळखीच्या 4 जणांना फोन लाव की रे. आपण 4 दिवस झालो फिरतो इकडं, पण आपल्या काय पत्ताच लागत नाही बघ. आणि त्यांचा सपोर्ट मिळाला तर आपण काहीतरी करू शकतो रे.
हॅलो देवा.
हा मॅडी भाई, मी दीपक बोलतोय.
अरे देवा कुठे?
मॅडी भाई, देवाभाई ना पूजा करत आहे. काय काम आहे का? देऊ का त्यांना?
नाही नाही नाही, ठीक आहे, पूजा करू दे. पूजा संपली की त्यांना सांग की मी आधी फोन केला म्हणून.
हां, ओके भाई.
आणि महत्वाच्या कामासाठी बोलायचं त्यासोबत.
हा भाई.
आपल्या पूर्वीच्या अड्ड्यावर त्यांना घेऊन ये. हा, ओके चल.
हा भाई. देवा भाई, मॅडी भाईचा फोन होता, काहीतरी अर्जंट आहे, नेहमीच्या अड्ड्यावर बोलवले.
जगदंब.
सुरभ्या, मी आज एका महत्वाच्या कामाला चाललोय. शिरप्याच्या गुत्त्यावर जाऊन 25,000 रुपये आणायचं काम कोणाचं कळलं?
माझे भाई. हो भाई. आणि ते याचं सावळ्याचं काय करायचं पार्सलचं?
अरे पहिले त्याला पार्सल दे, मग 25,000 रुपये घेऊन ये.
चालते भाई, मी जातो तिथं, काय वाटलं तर तुम्हाला मी फोन करतो.
ठीक आहे, चल नाही. तुमचं काय रे, कामाला लागा जरा, काम करा, जावा आपल्या अड्ड्यावरती. हा दीपक.
हा भाई,
हा
मॅडी भाईचा फोन होता.
हा
मॅडी भाई म्हटले काहीतरी अर्जंट काम आहे आणि नेहमीच्या ठिकाणावर बोलवले.
हा, चल जाऊ, पहिले चेंज करू दे, चल घरी.
मॅडी, कसा आहेस?
मस्त. तू कसं आहे?
काय 4 वर्षातून फोन केला तू?
थोडा अडचण होती म्हणून फोन केला होता.
मॅडे बाय, जसं तुम्ही सिटी सोडून गेले ना, देवा भाईचे ना सर्व धंदा बंद केलेले सर्व पोलिसांनी. आता तुम्ही आले पुन्हा एकदा जल्लोषमध्ये ना हाय ते धंदे परत चालू करू.
हे बघ दीपक, मी यांच्याकडे ना बॉडीगार्डचं काम करतोय. ह्यांनी मला काम सोपवलं होतं यांच्या पोरीवर लक्ष ठेवा म्हणून, पण ते ज्या आला तर सूर्याने ना माझ्या नाकाखाली यांच्या पोरीला पळवून नेला. हा, आणि त्याला मदत करणारा पक्या नावाचं पोरग आहे, तो पण गावातून एका पोरीवरून पळून गेले. आम्ही इथे येण्या अगोदर त्या पक्क्याच्या घरी गेलो होतो. त्या पक्क्याच्या घरी जाऊन धमकी दाखवून त्याच्या आईकडे पत्ता पण काढला आम्ही. मग तेव्हा आम्हाला कळालं की ते पक्क्या शिंदेवाडीमध्ये आहे म्हणून. शिंदेवाडीत पण 4 दिवसापासून शोधतोय, तिथे पण काय पत्ता नाही भेटला.
शिंदेवाडी छोटं गाव, 4 जण भेटणं अवघड आहे.
अहो आम्ही 4 दिवसापासून शोधतोय हो, पण अजून त्यांचा पत्ताच लागत नाही की. हे बघा अजून.
दीपक जरा बघ की.
हा बाई, ओके बाई. सुलभ्या पण तिकडेच गेला हप्ते घ्यायला, करतो त्याला फोन, तेवढं कळवतो.
हा हा
ते भेटलं ना, डोक्यात बसलाय तो.
हो पके आहे ना भाऊ, पके त्यालाही कापायला पाहिजे बघा आता.
बाई,
हा हा दीपक,
शिंदेवाडीच्या बाजूला गोगोलेवाडी ना, तिथे आहेत.
हा
आणि जुनं घर आहे, कौलाचं घर आहे, त्या घरामध्ये आहे ते भाड्याने राहतात.
हा,
मॅडे बाई, हे चौघ संघ आहेत.
ते आम्ही बघतो, त्यांची मुंडके रात्रीतून उडून टाकतो.
देवा, कसं आहे ते सूर्याना माझ्या नाकाखालून अमृताला पळवून नेलंय, त्यामुळे ना त्याला मी मारतो.
हा हा,
हा, जर सूर्याला वाचवण्यासाठी मध्ये कोण आलं ना, मी त्यांच्या पण मुडकी कापायला मागं पुढे बघणार नाही. कळालं का?
मॅडी, माझी अमृता मला जिवंत पाहिजे. काही करा, सगळ्यांना मारून टाका, पण माझ्या अमृताला धक्का न लागता माझी अमृता जशीच्या तशी मला घरी पाहिजे. आला लक्षात?
बर दीपक, जी चोरलेली रिक्षा गोडाऊनला लावलेली ती घेऊन ये, म्हणजे जेणेकरून कोणाला संशय येणार नाही.
हा बाई, हो ओके बाई, हो बाई,
ठीक आहे, उद्या सकाळी जाऊ, तोपर्यंत यांची जरा राहण्याची सोय कर, सकाळी निघूया.
हा बाई, ओके बाई, मॅडे बाई चला.
ठीक आहे.
वा वा, काय खमंग वास सुटलाय का भाजीचा. ह्या वासाने नुसता पोट भरले माझं. कांचन काहीतरी शिक अमृताकडून, पुढं काम येईल तुझ्या.
बरं, पण आम्ही दोघींनी मिळून भाजी बनवली आहे.
काय सांगते, तुला येतंय होय?
अरे खरं तर मला स्वयंपाक येतच नव्हता, पण मला कांचनने सगळं शिकवलंय. तू ना खरं हिचं कौतुक केलं पाहिजे, माझं करतोय.
सूरज काय खरं नाही बाबा आपलं. आता अमृता वहिनीची बाजू घ्यायला लागली म्हणजे गट्टी जमली. आता रोज टोमणे ऐकायचे आपल्याला.
बरं प्रकाश,
बोल घे.
उद्या कुठे फिरायला जायचा प्लॅन करायचा का? भरपूर दिवस झाले कुठे फिरायला नाही गेलो रे.
हो भाऊ, खरंच करायचा. प्रकाश, करायचा का प्लॅन?
थांबा, मला आधी माझ्या बहिणीला विचारू द्या. अमृता काय म्हणती, करायचा का प्लॅन फिरायला जायचा?
हो चालेल ना मला.
चालेल ना?
हो.
ठरलं तर मग उद्याच प्लॅन करू आपण फिरायला जायचा.
बरं जेवा आता.
कांचन भरू की मला काही आला लाजा लागली वे?
नाही आम्ही बघत नाही, आम्ही बघत नाही.
वा, भारी जेवण झालं बघ आजचं. कांचन घे आवरून सगळं आपल्या रूम मध्ये घे पसारा सगळा, झोपूया आता निवांत.
ए थांबा, उद्या तसंही तुम्हाला सुट्टी आहे ना, मग लुडो खेळायचा का?
अरे हो, एकच नंबर, भारी होईल. प्रकाश प्लीज.
अरे प्लीज ना,
बरं ठीक आहे, आवर, खेळू आपण कांचनसाठी काय पण.
चला. ते घे फक्त.
स्वतःच्याच बहिणीला मारलं.
कसला आहेस रे?
कोच बोलते नशीब गांडू तो क्या करेगा पांडू.
गप. पुढचं हे बघ. हा
अमृता खूप झोप येते, चल जायचं.
बरं ठीक आहे चल.
कांचन खरंच लय झोपे लागली. राहिलं आपण उद्या करूया. हा नक्की खेळू.
चालेल.
हा चल.
चल बंद कर, घ्या हातरून टाकून ते.
चला good night.
Good night, भेटू उद्या. कांचन कडी लावून घे का तेवढी.
हो.
ए चले.
इथंच आहेत ते.
कोण आले एवढं सकाळ सकाळ? आलो आलो, कोण रे? की थांब, चाल. आलो आलो. त्याला सकाळ सकाळी कोण आलंय काय माहिती, पडायला त्याच्या आईला. आलोच मी, जरा हे करून येतो.
ए पक्या भडव्या, अमृता सूरज कुठे आहे सांग लवकर.
चला बाहेर.
या बाहेर घ्या.
दासाहेब, मला काय माहिती सूरज कुठे आहे? असे गावात तो.
ए मला काय चुत्या समजतं का रे?
दासाहेब,
ए घे मार मार त्यांना, घे.
कांचनला सोडा, तिला सोडा.
ए निघ बाहेर.
सूरज, मला काय माहिती?
ए अरे काय चुत्या बनवतो का रे? हा?
बाहेर बाहेर.
घे. ए काय रे बाहेर?
खरंच बोलतोय दादासाहेब, मला नाही माहिती कुठे सूरज.
अरे प्रकाश रूम मध्ये काहीतरी गडबड चालू आहे.
अरे लेना उसको बाहर. ए घे बाहेर.
प्रकाश, ए प्रकाश, काय रे, काय झालं?
सांग सांग लवकर. ए पकड पकड त्यांना, पकड.
सूरज, अमृताला घेऊन पळून जातो इथून.
ए अरे पकड.
सूरज, अमृताला घेऊन पळून जा.
ए पकडा पकडा त्यांना, पकडा.
अमृता पळ लवकर,
चला लवकर, काढ लवकर, लवकर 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 पकडा.
पळ पळ अमृता.
पकड पकड तिच्या आईच्या गावात. पकड पकड च्या आईला. ए पळ रे, पळ लवकर, झालं, पळ लवकर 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 लवकर.
सूरज, पुढे रस्ता संपलाय आता. सूरज, हे पण आले, ते आपल्याला पकडतील आणि तुला मारून टाकतील आणि मला घेऊन जातील. मला नाही जायचं.
अमृता, ते आपल्याला एकत्र जगू देणार नाहीत.
सूरज, ते जर आपल्याला एकत्र जगू देणार नसतील ना, तर आपण एकत्र मरू तर शकतो ना. आपल्याला मरण्यापासून कोणी नाही अडवू शकत.
तुला काहीच करणार नाही अमृता. खोल दरी आहे, पुढे रस्ता नाही, पळत जागा नाही. अमृता तू इकडे ये. ए मॅडी दड्या, पकड त्यांना.